डांबरी रोडला लागून असलेली ही 13 गुंठे जागा आणि त्याच्यामध्ये असलेले हे फॅक्टरी शेड विकायचं आहे. सांगली बस स्टँड पासून फक्त 17 किलोमीटर अंतरावर आणि वसगडे गावाच्या स्टँडवरून फक्त 2 किलोमीटर अंतरावर वसगडेमधून भिलवडीला जाणाऱ्या डांबरी रोडला लागून असलेली ही 13 गुंठे जागा आणि त्याच्यामध्ये असलेली पूर्ण प्रॉपर्टी विकायची आहे. जागेला डांबरी रोडला टोटल 80 फुटाचा फ्रंटेज आहे. 65 एचपीचं लाईट कनेक्शन घेतलेलं आहे. टोटल 13 गुंठे जागा आहे. त्याच्यामध्ये 1150 स्क्वेअर फीटचं एक आरसीसी पत्र्याचं शेड आहे. त्याला लागूनच साईडला अजून एक 500 स्क्वेअर फीटचं पत्र्याचं शेड आहे. 3 जनावर बसतील एवढा 180 स्क्वेअर फीटचा एक पत्र्याचा गोटा आहे. फॅक्टरी शेडच्या मागच्या साईडला 2000 स्क्वेअर फीटचं मोठं कॉन्क्रीटचं प्लॅटफॉर्म केलेलं आहे. स्कीमच्या पाण्याचं कनेक्शन आहे. 24 तास पाण्याची व्यवस्था आहे. सांगलीच्या जवळपास तुम्हाला कुठलीही फॅक्टरी चालू करायची असेल तर तुमच्यासाठी एक नंबर जागा आहे. आणि जागेच्या चारी बाजूला आंबा, नारळ, पेरू, सीताफळ सारखे फळांची झाडं लावलेली आहेत आणि ह्या जागेच्या चारी बाजूला पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे. आणि सांगलीमधून अगदी अर्धा तासाच्या अंतरावर ही जागा असल्यामुळे फार्महाऊससाठी पण ही जागा चांगली आहे. आपल्या जागेपासून 10 मिनिटाच्या अंतरावर चितळे मिल्क फॅक्टरी आहे आणि 5 मिनिटाच्या अंतरावर अजून एक नवीन फॅक्टरी झालेली आहे. त्यामुळे गुंतवणूक करण्यासाठी पण ही प्रॉपर्टी चांगली आहे. 13 गुंठे जागा आणि त्याच्यामध्ये असलेल्या पूर्ण प्रॉपर्टीची अपेक्षित किंमत मालकांनी 50 लाख रुपये सांगितलेली आहे. बैठकीमध्ये कमी होतील. अधिक माहितीसाठी खाली स्क्रीनवरती Property Patrikaचा नंबर दिला आहे, त्याला कॉल करू शकता. आणि सांगली जिल्ह्यात तुम्हाला कुठून तुमची जमीन विकायची असेल किंवा घ्यायची असेल तर Property Patrikaला संपर्क करा. Property Patrika, सांगली जिल्हा.